इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
मामाशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून जातीवाचक शिवीगाळ करून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. हा प्रकार शुक्रवारी सकाळी दहा वाजता नई जिंदगी नगरातील पारसी विहीरजवळ घडला. या प्रकरणी आदित्य संतोष कांबळे, वय वर्ष वीस, राहणार पारसी विहीर, नई जिंदगी रोड, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून दशरथ पुणेवाले, मुकेश चौधरी, कृष्णा पुणेवाले, राहुल चौधरी, रोहन चौधरी, गोपी पुणेवाले, अजय चौधरी, राहणार सर्वजण शिवगंगानगर, सोलापूर यांच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीच्या मामाशी झालेल्या तक्रारीचा राग मनात धरून आरोपींनी फिर्यादी, त्याची आई तसेच भाऊ व मामा यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या दरम्यान जातीवाचक शिवीगाळ करून तुझे जेवढे आहेत तेवढे घेऊन ये, त्यांना कापून विहिरीत टाकतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.